आमदार होणारच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या महाविकास आघाडीचे 165 आमदार ह्या महाराष्ट्रात निवडून येणार आहे आणि मग सत्ता येणार आहे. आणि सत्तेमध्ये आमदार अशोक भाऊ जाधव असल्यानंतर जे 10 वर्षापूर्वी भाऊंनी कामं केलेली आहेत ते आजही तशीच्या तशीच आहे. त्याच्यावरती फक्त रंगरंगोटी करण्याचं काम ह्या विद्यमान आमदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. बरोबर की नाही? 55 गार्डन कोणासाठी बनवले? तुमच्यासाठी बनवले का?
एक भी नहीं बनवलं.
समुद्र सौंदर्यीकरण गेल्या 2.5 वर्षामध्ये 15 करोड आले, तुम्हाला दिसले का? ते 15 करोड वाले कॉन्ट्रॅक्टर तिकडे येतात दारूच्या बाटल्या घेऊन. 10 वर्षामध्ये या विधानसभेमध्ये फक्त फसवेगिरी, फसवेगिरी, फसवेगिरी. याच्या पलीकडे काय असेल तर मला सांगा. या ठिकाणी इंदिरानगर झोपडपट्टी आहे, बरोबर की नाही? ह्याच इंदिरानगरमध्ये 10 वर्षापूर्वी हा फसवणारा आमदार आला, त्यांनी सांगितलं की केंद्र सरकारची जागा आहे, मी तुम्हाला पक्की घरं बांधून देतो, केंद्र सरकारकडनं एनओसी घेऊन येतो, तुम्ही मला मतदान करा. बोलला होता की नाही? का मी बोलतोय? 10 वर्षापूर्वी तो बोलतोय. त्याच्या मागच्या निवडणुकीमध्ये पण तीच रेग ओढली, त्याच्यामध्ये फडणवीस आले होते, हो मी करून देतो बोलले होते ना, झालं का?